सोमवारी महाराष्ट्र एकीकरण समितीनं बेळगावमध्ये मराठी भाषिकांचा महामेळावा आयोजित केला होता. त्यासाठी Kolhapur आतून बेळगावला निघालेल्या शिवसैनिकांना कोगनोळी नाक्यावर कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि कर्नाटकात प्रवेश करू दिला नाही. त्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी होती. आज कर्नाटकचे दोन माजी मंत्री आणि आमदार Kolhapur आत अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी आले होते. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी या लोकप्रतिनिधींना विद्यापीठ हायस्कूलजवळ अडवून जाब विचारला. अचानक झालेल्या या प्रकारामुळे मंदिर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. बेळगावमध्ये कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन आयोजित केलं जातं. मराठी भूभागावर हक्क सांगण्याचा कर्नाटक सरकारचा हा छुपा डाव आहे. त्याला विरोध दर्शवण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं सीमा भागातील मराठी भाषिकांचा महामेळावा आयोजित केला जातो. सोमवारी बेळगावमधील मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी Kolhapur आतील शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते निघाले होते. त्यावेळी कर्नाटक पोलिसांनी कोगनोळी नाक्यावरच सर्वांना अडवून ताब्यात घेतलं. मराठी भाषिक नेत्यांना कर्नाटकात प्रवेश देण्यात आला नाही. त्यामुळे त्याचवेळी कर्नाटकच्या लोकप्रतिनिधींना Kolhapur आत येऊ देणार नाही असा इशारा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिला होता. आज कर्नाटकचे माजी मंत्री सुरेंद्र चव्हाण आणि सुनील कुमार हे काही आमदारांसमवेत श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी Kolhapur आत आले होते. ही माहिती मिळताच शिवसैनिकांनी मंदिराकडे धाव घेतली आणि विद्यापीठ हायस्कूल समोरील पार्किंग जागेत कर्नाटकच्या लोकप्रतिनिधींना रोखून धरलं. दोन्ही माजी मंत्र्यांनी शिवसैनिकांची बाजू ऐकून घेतली आणि मराठी भाषिकांच्या भावना आपण कर्नाटक शासनाला कळवू असं सांगितलं.
त्यांनी अडवलं नाही. त्यांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये, डेमोक्रेसीमध्ये असं असं चालू आहे, आमच्या लक्षात नव्हतं. म्हटलं हे दोन लक्षात आणून दिलं आहे, त्याच्यात आम्ही विचार करू सांगितलं.
हे आम्ही सगळे आता कर्नाटकचा आमदार आहे, फक्त कर्नाटकच्या रुलिंग पार्टीचा आमदार नाही. आम्ही आम्ही कर्नाटकमध्ये ऑपोजिशन आहे. आता एक मिनिट थांबा, मी सांगतो ऐका. तुमचं काय रिक्वेस्ट आहे? तुम्ही सांगितलं दोन मिनिस्टर आहे, चार आमदार आहे, सगळं आम्ही भाजपाच आहे. कर्नाटकमध्ये आम्ही ऑपोजिशनमध्ये आहे. तुमचं काय रिक्वेस्ट आहे? आम्ही कर्नाटकच्या गव्हर्नमेंटचा त्यांचा लक्षाला हाडणार.
श्री अंबाबाई मंदिर परिसरात ठाकरे गटाचे कार्यकर्ते जमले आणि त्यांनी अलिशान गाडीतून आलेल्या लोकांना अडवल्यानं अनेकांना आधी हा प्रकारच कळला नाही. अचानक झालेल्या या घटनेमुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.